पुण्यातील कार अपघातातील दुखापत झालेल्या विद्यार्थ्यांना शासनानं एक संधी द्यावी, युवा सेनेचे पुणे शहर सचिव रोहित मारणे देशमुख यांची मागणी. पुण्यातील अलीकडील कार अपघातात अनेक विद्यार्थी जखमी झाले. यावर युवा सेनेचे पुणे शहर सचिव रोहित मारणे देशमुख यांनी शासनाकडे विशेष मागणी केली. कार अपघातात जखमी झालेले विद्यार्थी हे MPSC परीक्षेची तयारी करत होते. अपघातामुळे त्यांना परीक्षा देता येणार नाही. त्यांच्या शिक्षण व भविष्यातील संधी अबाधित राहाव्या यासाठी युवा सेनेचे पुणे शहर सचिव रोहित मारणे देशमुख यांनी शासनाकडे विशेष मागणी केली आहे. या विद्यार्थ्यांना अपघातामुळे शिक्षणात अडथळा येऊ नये म्हणून शासनानं त्यांना योग्य ती शैक्षणिक संधी द्यावी. त्यांच्यावर येणारा आर्थिक आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी शैक्षणिक शुल्क माफ करणं, उपचाराचा खर्च उचलणं तसंच त्यांच्या कुटुंबियांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी. अपघातातील विद्यार्थ्यांसाठी शासनानं ठोस निर्णय घेऊन त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी युवा सेनेनं लावून धरली आहे.
नमस्कार. काल पुण्यातील भावे हायस्कूलच्या इथे एक अपघात झाला, ज्यामध्ये 12 MPSC तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एका भरधाव गाडीने उडवले. आम्ही सर्व युवा सेनेकडून मागणी करतो की त्या चालकावर कठोरात कठोर कारवाई व्हावी व ते जे MPSC करणारे विद्यार्थी जे आहेत, ज्यांना गाडीने उडवले, त्यांना आमची सरकारकडे एकच विनंती आहे की त्यांना अजून एक संधी उपलब्ध व्हावी, जेणेकरून ते आपल्या स्वप्नांना यश प्राप्त करतील. खूप बऱ्याच वर्षांची मेहनत असते MPSCची, जी अशा कुठल्याही इन्सिडन्समुळे त्यांची काही चुकी नसताना वाया जाऊ नये. त्यामुळे आमची युवा सेनेकडून एकच विनंती आहे की त्यांना अजून एकदा संधी मिळावी, जेणेकरून ते MPSCसाठी परीक्षा देऊ शकतील. त्यांचा जो आजचा पेपर जो मिस झालेला आहे, जो गेलेला आहे, त्यांना कुठेतरी एक संधी मिळून त्यांना काहीतरी सरकारने अशी पावलं उचलावीत की जे करून ते जे 12 विद्यार्थी आहेत ज्यांनी पेपर गमावलेला आहे आजचा, तो परत त्यांना देता येईल आणि आपल्या आईवडिलांची आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करता येतील. आणि आमची मागणी आहे की जो संबंधित ड्रायव्हर जो दारू पिलेला आहे त्या व्यक्तीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. हे जे असे दारू पिऊन गाडी चालवतात यांच्यावर कुठेतरी एक आळा बसावा ही आमची मागणी आहे.